हिंगोलीच्या वसमत तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय. एवढा मोठा पूर उभ्या आयुष्यात पाहिला नाही असं डोनवाड्याच्या 80 वर्षीय आजोबांनी व्यथा मांडली आहे. मोठ्या प्रमाणात पूर नदीला आलेला आहे. या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोली जिल्ह्यात मागील 2 दिवसापासून पावसाने चांगलंच झोडपलंय आणि यामध्ये जे आहे ते हिंगोलीच्या वसमत तालुक्यामध्ये आठही मंडळामध्ये मुसळधार पाऊस पडलाय, ढगफुटी सदृश्यसारखा पाऊस पडलाय आणि त्या पावसाचा फटका जो आहे तो अनेक पिकांना देखील पडलाय. माझ्या हातामध्ये जे आहे ते सोयाबीन आहे आणि या सोयाबीनला अगदी मोड फुटलेले आहेत. मोड म्हणजे आता सध्या शेतकऱ्यांचं जे पीक आहे ते आता हातातून गेलेलं आहे आणि शेतकरी जे आहे ते आता मेटाकुटीला आलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी डोनवाडा या परिसरामध्ये एक शेतकरी, वयोवृद्ध शेतकरी जे आहेत ते पाण्यात बसलेत आणि ते पाण्यात का बसलेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की या ठिकाणी जे सोयाबीनचं पाणी आहे, सोयाबीन शेतामध्ये अतिशय म्हणजे तळ्याचं स्वरूप आलेलं आहे आणि गुडघाभर पाणी या सोयाबीनमध्ये आहे. आपण या ठिकाणी का बसलात, काय काय भावना आहे तुमच्या? काय
काय साहेब, हे सगळं पाणी साचलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आता आमचं सोयाबीन संपूर्ण गेलेलं आहे, काही शिल्लक उरलं नाही. आता आम्हाला पर्याय नाही, पर्याय बिलकुल काय काय सरकार तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई त्वरित मदत करा. हेक्टरला 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या. त्याचप्रमाणे कर्जाचे देखील शेतकऱ्याचं माफ करा. शेतकरी हवालदिल झालेला आहे. आता शेतकऱ्याला पर्याय नाही, फाशी घेणे किंवा आत्महत्या करणे. याला जर शेतकऱ्याला वाचवायचं असेल महाराष्ट्रातील शेतकऱ्याला तर तुम्ही त्वरित मदत करा.
ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट हेक्टरी 50,000 रुपये द्या अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra news, Hingoli.